हे कोणी केलं? गोल्डनला उचलून कोण गेलं?
बाजूला गेलं खाली.
काय हे कोणी केलं?
ही बघ इकडे.
कोणी केलं हे? हे कोणी केलं? गोल्डनने. गोल्डनने केलं. काठी आणू मग? काठी आणू? कोणी केलं? अरे तुझा बॉल आहे का वेड्या? हा बॉल आहे. आ हे बघ, हे बघ, इथे हे चेपून टाकलंय त्या बल्बचं. हा बल्ब आम्ही कसा लावायचा? असा लावायचा, असा लावायचा, असं लावूया. चिरडून टाकलास ते. त्याला वाटलं काय माहिती का बॉलच आहे, आणि बॉल आहे म्हणून याने लगेच चावलं नाही त्याला. तूच घेतलेलंच की नाही हा बॉल? त्याला परत काय तोडायचा आहे काय परत? एकदा तोडून झाला त्याचं, एकदा इकडे चेपून झाला त्याचं. काहीतरी कारनामे करत परत एकदा तुला मारलं परत तेच. आपण आता असं निरखून बघू नकोस की तूच गेलायस का काय ते. आ हे अशा आमच्या याचे कारनामे बरेच असतात आमच्याकडे. आमची स्वीटी खूप चांगली आहे. स्वीटी इतकी शांत आहे की तिच्या काही खटखट नसते. तुझ्यासारखी तुझे कारनामे इतके असतात, तिला काय वाटत पण नाही आहे बघा. हा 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 करत फक्त बडबडले त्यावेळी थोडासा शांतच राहिलेला, अगदी चोरासारखा गप्प बसून. आणि आता हा परत मी बल्ब घेतल्याबरोबर लगेच दे मला तो, मी हे चावतो परत. आळस करतोस, बडबडतीये मी तुला, बडबडतीये ना मी तुला, बडबडतीये ना. मग काठी आणू? ही बघ काठी आहे. आमच्याकडे सगळीकडे काट्या असतात ना ठेवलेल्या. ही बघ काठी आहे. <laughs> ही काठी कोणासाठी आहे? गोल्डनसाठी. काठी कोणासाठी आहे? स्वीटीसाठी. आम्ही काठी एक पण ठेवलेली नाही आतापर्यंत. तू आल्यापासून काठ ठेवावी लागते आम्हाला. तू गेलास की नाही कारनामा? असे आमचे बरेच कारनामे चालू असतात, होय की नाही? सांग, सगळ्यांना सांग, बरेच कारनामे माझे चालू असतात मला. दररोज काही ना काहीतरी चालू असतं ना. ठीक आहे. जर ह्याची काय सोलं लागली असती, काटेचं असं लागली असती तर काय केलं असतं? काय आम्हाला समजत नाही. तुम्ही काय ठेवू नका असं ना, सगळ्या गोष्टी लपवायला लागतात त्याच्यापुढे. अशा कशा तू, कशा तू, अशा कशा तू कार्टून, अशा पोरगा, हा पोरगा कार्टून कशा. काय काय कर, माझे सगळे लाड करा, लाड करा, माझे सगळे लाड करत बसा. हा ती कारनामे करत राहणार आणि माझे सगळे लाड करत. हा होय ना? परत परत कशाला हवंय तुला? परत नाही घ्यायचा? लागलं ना सोनी, मग काय करणार आहेस? तो नको चावू आता. तुझे बॉल सगळे झाले ना, बिचारीची खेळणीच नाही, तो खेळणी सगळी तोडून फोडून झाली मोकळी. गोल्डन आमचा येणार आता, मुद्दा कोणी येणार होती. अरे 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 अरे, मार तू मारते कशी रे? राग येतो तुला. खोटा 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 वगैरे समजलं.
नको ते, नको ते, नको. गोल्डनला उचलून कोण घेईल? झबडालच तुम्हाला, तो उचलून गेला, तुम्हाला ढकलून देतो. स्वीटी आमची हलकी आहे ना, तिला घेतो आम्ही अशी, होय ना? स्वीटी गार्डनमध्ये फिरत होती, होय ना? गार्डनमध्ये फिरत होती ना आमच्या, गार्डनमध्ये फिरत होती फिरू. ती बघा हिरोईन, आमची हिरोईन आहे, हिरोईन आहे, कधी ओरडून खात नाही आमची हिरोईन. नाही चला, ते बघ तिथे तीन टाकली आहे. तिचे ना नखरे असतात, म्हणजे तिला खायचं नसतं ना काय, तर हे असं असतं हिचं. ये स्वीटी, च गोलमा नाही खाते हे काही. ये ये चल, हे बघ त्याच्यात राहू दे, ते गेलं ते. ही कुठे कुठे शोधत बसणार आहे ही बघा आता खेळणार त्याच्यावर. अरे हळू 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 हळू, किती खेळशील, उडवतेस मग सगळीकडे. ही टाकली आहे ती घे, तर एक गेलं तिकडे. स्वीटी हे बघ, हे बघ पाटी इकडे कुठे धावतीस ती, हे बघ ये. हिला ना एकटीला असं खेळायचं असतं, पण तो ना गोल्डन येतो ना, त्याच्यामुळे ती कधी खेळायला बघत नाही, कारण की गोल्डन एकदम ताकदीने खेळायला बघणार. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ माझ्याकडे खाई ये, ये खाई ये. हिला ना अशी सुकटं आवडतात, बारीक असतात ते मासे, जे सुखे असतात ते. आणि हे आवडतं तिला, बोंबील आवडतो खायला, पण हल्ली बोंबील नाही आणलेत. हे असलं तिला खेळून खेळून खाणार. बघा इतकी खेळायचं असतं तिला, असं असं खेळायचं असतं. गेली पाठी इकडे बघू ये, ते बघ गेलं तिकडे, हा जा कुठे कुठे शोधतीये ती. बुबू हे बघ कुठे इथे आहे, बघ हे घे, हे घे, ए स्वीटी स्वीटी हे बघ तिथे गेलं तर राहू दे, हे का ए सोनी हळूहळू. मी आलं, मी आलं, ती बघ शोधून काढलं बरोबर, तिथलं काढलं ना, आतमध्ये गेलं ट्रॉलीच्या खाली. आता ते गेलं बाबू परत, तू कशाला टाकलं ते? हे असं असतं कार्टून. हे बघ हे आहे ते खाता. तिला ना खेळून खेळून नुसतं हे करायचं असतं, उडूत उडत खायचं. आता गेली सगळी. हे बघ एवढंसं तुकडा राहिला त्याच्यावर घेते. हे बघ, हे बघ हा तुकडा आहे, हा बघ, हा बघ इथे आहे. ए गुडू स्वीटू स्वीटू इकडे इकडे इकडे, हे बघ, हे बघ गेले तिकडे पण. तिला ना खेळायचं आहे लय. गोल्डनला तिकडे ना बांधून ठेवलंय मी, नाही तर तो ऐकणार नाही नुसता. मग तो ना एकदम ताकदीने खेळायला बघतो, मग ही घाबरते, मी खेळायला नाही बघत. मग झालं, गेला गेला कुठे आता शोध. हा एक तुकडा आहे बघ, याच्यावर खेळ.
अरे हळूहळू. हे बघ इथे होतं, हे बघ, बघितलंच नाही मी. हे बघ, हे बघ कुठे कुठे फिरतीये ती, खेळत गेली. ए स्वीटी गेली, ये ये इकडे ये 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 स्वीटी, स्वीटी, ए स्वीटी. नाही आता येते येते येते. हा बघ पुढे तिथे, हे बघ, बघितलं नाही तू तर टाकते तिच्याकडे. हा तो तर तिकडचा कशाला पाहिजे? नाही, नुसते लाड करून घ्यायचे असतात, लाड लाड. ही हे बारीक छोटंसं सुकट आहे, त्याच्यावर मॅडम आमची खेळणार आहे. तिला सांगितलं मी खा म्हणून, तर खायचं सोडून ही खेळत बसली आहे. गेलं ते खाली. हे असं असतं आमच्याकडे, ते खायचं त्याचं राहिलं बाजूला, गेलं खाली. ही बघ इकडे आहे ती खा, ही बघ, वय बाबू, ही बघ, हे बघ एवढं आहे ते. त्याच्यातलं कशाला पाहिजे स्वीटी तुला, इकडे ये.